पैशाच्या देवघेवीत मारहाण, एकाच्या जबड्याचं हाड मोडलं, चंदगड पोलिसात कागणी येथील गुन्हा नोंद. राजगोळी खुर्द, तालुका चंदगड येथे पैशाच्या देवघेवीत एकाच दुसऱ्यानं मारहाण केली. या मारहाणीत एकच्या जबड्याचं हाड मोडलं, त्याला बेळगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तर शिवाजी तुकाराम पाटील, वय 42, राहणार निहूर, तालुका चंदगड असं जखमीचं नाव असून या प्रकरणी आरोपी अमित पुंडलिक आपटेकर, राहणार कागणी, याच्यावर चंदगड पोलिसात गुन्हा नोंद झाला. ओलम साखर कारखाना आवारात ही घटना घडल्याचं पोलिसांनी सांगितलं. याबाबत अधिक माहिती अशी की यातील फिर्यादी व आरोपी एकमेकांच्या ओळखीचे आहेत. त्यांच्यात पैशाच्या कारणावरून वाद होता. जखमी फिर्यादी शिवाजी पाटील यांनी आपटेकर यास तू घेतलेले पैसे कधी देणार असं विचारलं असता आपटेकर याने तुला मी पैसे परत करण्यासाठी फोन केला होता. हॉटेलमध्ये बसलेले शिवाजी हॉटेल बाहेर आला असता आपटेकर याने काहीही न बोलता कानाच्या मागे हाताने मारहाण केली. तोंडाच्या जबड्यावर बुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीत शिवाजी रक्तबंबाळ झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. तेथील सिक्युरिटी यांनी शिवाजीला जखमी अवस्थेत राजगोळ येथील खासगी डॉक्टरकडे उपचारासाठी नेलं. तिथून त्याला बेळगाव येथील खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तेथे त्याचा जबडा फ्रॅक्चर झाल्याचं निष्पन्न झालं. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या आदेशानुसार सहाय्यक फौजदार सावंत करतायत. ही घटना 18 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11:30च्या सुमारास ओलम शुगर कंपनीसमोर असलेल्या शेतकरी हॉटेलसमोर घडली. तर दिनांक 22 रोजी सकाळी या घटनेची नोंद आणि गुन्हा दाखल करण्यात आला. जखमी शिवाजी पाटील यांच्या फिर्यादीवरून आपटेकरवर भारतीय न्यायसंहिता कलम 117(2), 351(2) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.